जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai Vashi market येथील कांदा बाजारभाव दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजीचे. आज मुंबई वाशीमध्ये कांदे, गोळे कांदे 46 ते 48 रुपयांनी विकले गेले. तर एक नंबर कांदा 43 ते 45 रुपये, दोन नंबर कांदा 40 ते 42 रुपये, गोल्टा 30 ते 35 रुपये, गुलटी 20 ते 30 रुपये, चोपडे 25 ते 30 रुपये, चोपडे हलके 21 ते 24 रुपये, डबले 17 ते 20 रुपये, खाद ओल्ली 10 ते 15 रुपये, नाफेडमधले कांदे 30 ते 34 रुपये, डागी नाफेडमधले कांदे 10 ते 15 रुपये, नवीन कांदे महाराष्ट्रामधील 30 ते 35 रुपये, कर्नाटकमधील कांदे नवीन 30 ते 35 रुपये, लसूण 28 280 ते 300 रुपये उटी असा बाजार लसणाला होता. तर बटाट्याचे बाजारभाव पाहणार आहोत. बटाटा UPमधले बटाटे 27 रुपयापर्यंत विकले गेले. गुजरातमधले बटाटे 29 रुपयापर्यंत विकले गेले. MPमधले बटाटे 27 रुपयापर्यंत, तर महाराष्ट्रामध्ये सातारा ज्योती 29 ते 31 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.